जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुंबई पोलीस भरती पोलीस शिपाई दोन हजार एकवीस ला ग्राउंडची मेरिट किती होती, फायनल मेरिट किती होती, त्याच्यानंतर दोन हजार तेवीसच्या भरतीला ग्राउंडची मेरिट, फायनल मेरिट संपूर्ण माहिती, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की आता दोन हजार पंचवीस मध्ये आपण नेमका कोणत्या ठिकाणी फॉर्म भरला पाहिजे आणि ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरणार त्या ठिकाणी आपला सिलेक्शन होऊ शकतो का नाही होऊ शकतो. जबरदस्त व्हिडिओ आहे मित्रांनो, एवढी जबरदस्त माहिती गोळा करून आज मी तुमच्या समोर सादर करत आहे. फक्त सर्वांना एकच विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आणि हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्याचा विचार मुंबईला फॉर्म भरणार आहे त्या विद्यार्थी. आणि व्हिडिओच्या शेवटी एक मस्त तुम्हाला गोष्ट सांगणार आहे की जेणेकरून तुम्ही जिल्हा चॉईस करताना तुम्हाला अडचण येणार नाही. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, ही आहे मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस चा संपूर्ण कॅटलॉग. तर याच्यामध्ये बघा, आता आपण दोन हजार एकवीस ची गोष्ट जी चर्चा करूया, तर एकवीस ची गोष्ट मध्ये ग्राउंडची जी मेरिट होती ती या पद्धतीने लागली होती. ओपन मुलांना एक चाळीस मार्काची मेरिट लागली होती आणि दोन हजार तेवीस मध्ये एक्केचाळीस मार्काची मेरिट लागली होती. दोघातला दोघात फक्त एका मार्काचा फरक आहे. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस ला महिलांची मेरिट पस्तीस ची लागली होती, तर तेवीस मध्ये एकोणचाळीस ची लागली होतं. तर या ठिकाणी चार मार्काचा फरक आपण महिलांच्या याच्यामध्ये आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर एससी कास्ट वाल्यांचं दोन हजार एकवीस मध्ये चौतीस ची मेरिट लागली होती आणि तेवीस मध्ये छत्तीस ची लागलेली आहे. आणि महिला ज्या उमेदवार आहेत त्यांची सव्वीस मार्काची तेवीस एकवीस मध्ये लागली होती आणि तेवीस मध्ये जवळपास तेहतीस मार्काची मेरिट लागलेली आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर एस टी कास्ट वाल्यांचं बघा चौतीस मार्काची मेरिट लागलेली आहे दोन हजार एकवीस मध्ये पुरुषांची, महिलांची या ठिकाणी लागलेली आहे सव्वीस मार्काची. आणि त्याच्यानंतर पुरुष मैदानी इथं चौतीस आहे तर इथं छत्तीस मार्काची आहे. दोन हजार तेवीस मध्ये आपल्याला मेरिट वाढताना दिसतंय आणि तेवीस मध्ये महिलांची मेरिट लागलेली फक्त चौतीस मार्काची. म्हणजे या ठिकाणी बघा पुरुष छत्तीस आणि महिला चौतीस, म्हणजे दोन मार्काचा डिफरन्स फक्त दोन हजार तेवीस मध्ये आपल्याला दिसतोय. एनटीए च जर बघितलं आपण एकवीस मध्ये लागलं होतं अडतीस मार्काचा, महिलांचं लागलं होतं फक्त एकोणतीस मार्काचा, परंतु जर तेवीस मध्ये आपण आलो तर अडतीस मार्कांचा पुरुषांचा सेम लागलेला आहे आणि महिला या ठिकाणी एकोणतीस वरून पस्तीस वरती या ठिकाणी गेलेले आहेत. त्याच्यानंतर एनटीबी च जर आपण बघितलं तर छत्तीस मार्काचा ग्राउंड लागला होता दोन हजार एकवीस मध्ये, तेवीस मध्ये अडतीस मार्कांचा लागला होता पुरुषांचा, महिलांचा एकवीस मध्ये सत्तावीस मार्काचा होता आणि तेवीस मध्ये महिलांचं तेहतीस. म्हणजे आपण या ठिकाणी बघतोय महिलांचं ग्राउंड जे आहे तुम्ही या ठिकाणी लिस्ट बघू शकता वाढत चाललेलं आहे. ठीक आहे, वाढत चाललेलं आहे या पद्धतीने.
त्याच्यानंतर बघूया एन टी सी अडतीस मार्काचा ओपनचा लागला, सर्वसाधारण उमेदवार एन टी सी चा लागला होता, एकोणतीस फक्त महिलांचं लागलं होतं. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो महिला उमेदवारांचं पस्तीस लागलेलं आहे आणि पुरुषांचं अडतीस. म्हणजे जे पुरुष आहेत त्यांचं तेवीस मध्ये आणि एकवीस मध्ये जवळपास सेम कंडिशन आहे आणि महिलांचं या ठिकाणी आपल्याला ग्राउंड वाढताना दिसतंय. एन टी डी जर बघितलं अडतीस आहे दोन हजार एकवीस मध्ये आणि तेवीस मध्ये देखील अडतीसच आहे. महिला या ठिकाणी पस्तीस मार्कांवरती गेलेली आहे आणि या ठिकाणी अठ्ठावीस मार्क होतं. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं महिला दोन हजार एकवीस मध्ये ग्राउंड कमी होतं, दोन हजार तेवीस मध्ये ग्राउंड वाढलेलं दिसतोय आपल्याला. ओबीसी पस्तीस आणि महिला फक्त पंचवीस होतं, तर तेवीस मध्ये छत्तीस पुरुषांचं होतं आणि तेहतीस महिलांचं होतं. तर या ठिकाणी आता एसबीसी कास्ट या वर्षी आलेली आहे, म्हणजे दोन हजार तेवीस पासून लागू होती. इथं जरा हे झालेलं मिस्टेक झाली, इथं अडतीस मार्कांचं पुरुषांचं लागलंय आणि महिलांचं चौतीस मार्काचं या ठिकाणी ग्राउंड लागलेलं आहे. आणि ईडब्ल्यू एस जर बघितलं आपण तर दोन हजार एकवीस मध्ये छत्तीस मार्काचं होतं, महिलांचं सत्तावीस होतं. तेवीस मध्ये जर आपण बघितलं अठ्ठावीस आणि महिलांचं फक्त पंचवीस मार्काचा या ठिकाणी ग्राउंड आपल्याला लागताना दिसतंय. त्याच्यानंतर आपण जर एसबीसी कास्ट बघितली तर एकवीस मध्ये चौतीस होतं आणि पंचवीस मार्काचा फक्त महिलांचं लागलं होतं एसबीसीचं. ठीक आहे, दोन हजार तेवीस मध्ये जागा नव्हत्या कदाचित, त्यामुळे मेरिट लागलेली नाहीये किंवा काहीतरी हे डिटेल मला भेटलेले नाही दोन हजार तेवीस आणि तेवीस मध्ये महिला पुरुषांची. तर आता जर फायनल मेरिटचा आपण विचार केला एकंदरीत दोन हजार एकवीस मध्ये महिलांचं फायनल मेरिट होतं एकशे नऊ मार्काचं आणि पुरुषांचं होतं एकशे एकवीस मार्काचा या ठिकाणी ओपनचं मेरिट होतं दोन हजार एकवीस मध्ये. आणि तेच फरक जर आपण दोन हजार तेवीस मध्ये बघितलं तर या ठिकाणी पुरुषांचं एकशे चौतीस मार्काचा क्लोज झालाय आणि महिला एकशे अठ्ठावीस मार्काचे क्लोज झालेलं आहे ओपन कास्ट मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण एससी कास्ट मध्ये आलो दोन हजार एकवीस मध्ये एकशे एक मार्काचा महिला होत्या आणि पुरुष एकशे चौदा मार्काला होतं. दोन हजार तेवीस मध्ये आपण आल्यानंतर महिला एकशे एकोणावीस वरती गेलेल्या आहेत, म्हणजे एकशे एक वरून एकशे एकोणावीस वरती गेलेले आहेत महिला आणि पुरुषांचं एकशे चौदा वरून डायरेक्ट थेट एकशे सत्तावीस मार्काचा मेरिट या ठिकाणी मुंबईला लागलेला होता. तर एस टी कास्ट वाल्यांचं बघा महिलांचं फक्त नव्याण्णव वरती क्लोज झालं होतं दोन हजार एकवीस मध्ये आणि पुरुषांचं एकशे एक मार्काचं क्लोज झालं होतं. आणि दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही फरक बघू शकतात, महिला ज्या आहेत एकशे एकोणावीस वरती क्लोज झालाय आणि पुरुष जे आहेत ते एकशे चोवीस वरती क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर एनटीए जर बघितलं आपण एकशे चार मार्काला महिला क्लोज झाल्या होत्या आणि फायनल मेरिट दोन हजार एकवीस मध्ये पुरुषांचं एकशे अठरा मार्काचं लागलं होतं. त्याच पद्धतीने दोन हजार तेवीस मध्ये जर आपण आलो तर महिला एकशे पंचवीस वरती आहे आणि पुरुष एकशे बत्तीस मार्कांवरती या ठिकाणी क्लोज झालेला आपल्याला दिसणार. एनटीबीचा जर आपण विचार केला फायनल मेरिट दोन हजार एकवीस मध्ये महिलांचं एकशे चार मार्काला होता आणि फायनल मेरिट दोन हजार एकवीस पुरुषांचं होतं एकशे सोळा मार्काला. जर आपण तेवीस मध्ये आलो तर महिला एकशे बावीस वरती गेलेल्या आहेत आणि पुरुष एकशे तीस वरती गेलेला आहे. या ठिकाणी हे पण बघून घ्या दोघांमधला डिफरन्स काय आहे फायनल मेरिटचा. त्याच्यानंतर एनटीसीचं जर आपण बघितलं, फायनल मेरिट दोन हजार एकवीस एकशे सहा मार्काला होता आणि पुरुषांचा एकशे एकोणवीस मार्काला होता. तर या ठिकाणी फायनल मेरिट जर आपण बघितलं, महिला उमेदवार एकशे पंचवीस वरती क्लोज झालेला आहेत आणि एकशे बत्तीस पुरुषांचा आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा मेरिट वाढलेले आहेत. तर आपण एनटीडीचं जर बघितलं, फायनल मेरिट दोन हजार एकवीस मध्ये एकशे चार होतं महिला, एकशे एकोणवीस पुरुष होतं. तर या ठिकाणी बघतोय आपण महिला एकशे सव्वीस वरती गेलेल्या आहेत आणि एकशे बत्तीस पुरुषांचा लागलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं ओबीसी कास्ट, तर ओबीसी एकशे तीन मार्कावरती मागच्या दोन हजार एकवीस मध्ये क्लोज झालेलं, दोन हजार एकवीस पुरुष एकशे सतरा वरती क्लोज झालेलं होतं आणि तेवीस मध्ये एकशे तेवीस मार्काचा मेरिट महिलांचा लागलेला आहे आणि एकशे तीस मार्काचा मेरिट या ठिकाणी पुरुषांचा लागलेला आहे. जर एसीबीसीचं जर बघितलं तर दोन हजार तेवीस मध्येच फक्त झालेला आहे, म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये महिला एकशे पंचवीस वरती क्लोज झाल्या आणि पुरुष एकशे एकतीस मार्कांवरती क्लोज झालेला आहे. इथं अल्टरनेट झाले, तिथे एकशे पंचवीस होतं आणि ते एकशे एकतीस आहे. ठीक आहे, समजून घ्या, उलट झालेलं आहे थोडंसं. तर ईडब्ल्यू एस जर बघितलं आपण तर या ठिकाणी एकशे सहा मार्कावरती फक्त क्लोज झालं होतं. कधी? एकवीस दोन हजार एकवीस मध्ये महिला आणि पुरुष एकशे सोळा मार्कावरती क्लोज झालं होतं. परंतु जर फायनल मेरिट बघितलं तर एकशे तेरा मार्काचं महिलांचं क्लोज झालेलं आहे आणि पुरुषांचं एकशे तेवीस मार्कावरती या ठिकाणी क्लोज झालेलं आहे फायनल मेरिट ईडब्ल्यू एस मुंबईमध्ये. त्याच्यानंतर एसबीसीचं जर बघितलं आपण तर महिलांचं दोन हजार एकवीस मध्ये एकशे एक मार्काचा लागलेला आहे आणि एकवीस पुरुष एकशे पंधरा मार्काचा लागलेला आहे. आणि महिला जर आपण बघितलं या ठिकाणी तेवीस मध्ये एकशे एकोणावीस मार्काला आणि एकशे सव्वीस मार्काला. तर या ठिकाणी मेरिटचा फायनल कट ऑफचा जर तुम्ही डिफरन्स बघितला तर भरपूर प्रमाणात आपल्याला दिसतोय. दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीस मध्ये या ठिकाणी कट ऑफचा फरक आपल्याला दिसत आहे. बघून घ्या एकदा परत. फायनल मेरिट पुरुष जर आपण बघितलं या ठिकाणी तर एकशे एकवीस मार्क आणि एकशे चौतीस मार्क असा डिफरन्स आहे. महिला एकशे चौदा एकशे सत्तावीस मार्क असा डिफरन्स आहे. याच्यावरून तुम्ही कळू शकता. आता मेरिट हे जास्त लागण्याचं कारण काय होतं तर सगळ्यात आधी लेखी परीक्षावरती मेरिट डिपेंड असते. लेखी परीक्षा मुंबईचं सोपं आलेलं होतं कधी दोन हजार तेवीस मध्ये, जास्त अवघड नव्हतं म्हणून मेरिट वाढलेल्या आहेत. पण जर आपण ग्राउंडचं मेरिटांचा जर विचार केला तर जवळपास सेम सेम तुम्हाला या ठिकाणी दिसणार. एकवीस ला चाळीस, एक्केचाळीस, एक दोन मार्काचा इकडे तिकडे फरक. एस सी चौतीस छत्तीस, इथं बघा एस टी चौतीस छत्तीस, अडोतीस अडोतीस, म्हणजे जवळपास ग्राउंडचं मेरिट जे आहे ते जवळपास सेम टू सेम लागताना आपल्याला दिसतंय. फक्त आपल्याला फरक कुठं दिसलाय फायनल मेरिट मध्ये. तर फायनल मेरिट मध्ये जास्त लागण्याचं कारण काय आहे तुम्हाला सांगितलं की लेखी परीक्षा.
जर लेखी परीक्षा तुमचं अवघड आलं तर अपोज मेरिट खाली येते आणि लेखी परीक्षा जर सोपी आली तर मेरिट हाय लागते. जर आपण बघितलं एक्केचाळीस एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस म्हणजे मैदानी चाचणीचा जो कट ऑफ आहे तो जवळपास सेम टू सेम लागताना आपल्याला दिसतंय. एक दोन मार्क इकडं तिकडं आपल्याला दिसणार. बघा मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय आहे, तुम्ही इकडे बघू शकता ओपन कास्ट जे विद्यार्थी आहेत ज्याला चौवेचाळीस ते पंचेचाळीस मार्काचा ग्राउंड पाहिजे. महिला जर असाल तरी तुम्हाला चाळीस पर्यंत ग्राउंड करावं लागेल तरच तुमचा या ठिकाणी फायदा होतो. महिलांसाठी बघा डिफरन्स बघू शकता तुम्ही. आणि जर कास्टमध्ये एससी वगैरे असेल तर बघा छत्तीस प्लस ग्राउंड पाहिजे यावर्षी जर तुम्ही मुंबईचा टाकायचा विचार करत असाल. एसटी वाले सुद्धा इथं छत्तीस प्लस ग्राउंड पाहिजे. एनटीए एनटीए यांना तर छत्तीस ते अडतीस मार्काच्या दरम्यान ग्राउंड पाहिजे तर तुम्ही यावर्षी या ठिकाणी क्वालिफाईड होऊ शकता. तुम्ही बघू शकता ग्राउंडची मेरिट कशा पद्धतीने लागलेली आहे. महिलांचं या ठिकाणी एकोणतीस आहे तर या ठिकाणी पस्तीस आहे, म्हणजे महिलांची मेरिट या ठिकाणी वाढताना दोन हजार तेवीस मध्ये दिसलेले आहेत आपल्याला. इथं ओबीसी पंचवीस होतं तर इथं डायरेक्ट काय आहे तेहतीस आहे. ठीक आहे, म्हणजे जर महिला उमेदवार असाल आणि तुम्ही जर मुंबईला फॉर्म भरण्याचा विचार करत असाल तर तुमचा ग्राउंड कमीत कमी छत्तीस प्लस पाहिजे जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर, आणि ओपन मध्ये असाल तर चाळीस प्लस तुम्हाला ग्राउंड काढावं लागेल तरच तुम्ही क्वालिफाईड होऊ शकतात. त्याच्यानंतर आपला महत्वाचं म्हणजे एससी वाल्यांचा जर विचार केला तर महिला दोन हजार एकवीस मध्ये फक्त सव्वीसशे होतं तर या ठिकाणी तेहतीसशे लागलेलं आहे. आता ह्या मेरिटमध्ये थोडाफार आकड्यांमध्ये बदल होऊ शकतो बरं का. मी मागच्या वर्षाचा डिटेल काढण्याचा प्रयत्न करणार आहे, अचूकतेवरती भर दिलेला आहे. बाकी तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ वाटला अजून कोणत्या जिल्ह्याची जर तुम्हाला डिटेल अशा पद्धतीने माहिती पाहिजे असेल तेही मला कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.